विपत्तीमध्ये काय करावे? आपदर्थे धन रक्षेद दारान रक्षेद धनैरपी आत्मान सतत रक्षेद दारैरपी धनैरपी. 6. विपत्तीच्या काळासाठी संपत्तीचे रक्षण केले पाहिजे. संपत्तीपेक्षा जास्त रक्षण पत्नीचे केले पाहिजे. पण आपल्या रक्षणाचा प्रश्न उभा राहिला तर धन व पत्नीचे बलिदान करावे लागले तरी करावे. संकटात, दुःखात संपत्तीच मनुष्याच्या उपयोगी पडते. अशा संकटसमयी साठविलेली संपत्तीच कामी येते, म्हणून मनुष्याने धनाचे रक्षण केले पाहिजे. पत्नी संपत्तीपेक्षा जवळची असते, म्हणून तिचे रक्षण संपत्तीच्या अगोदर करावे. पण संपत्ती आणि पत्नीच्या आधी तसेच दोन्हीपेक्षा जास्त स्वतःचे रक्षण केले पाहिजे. स्वतःचे रक्षण केल्यावर सर्वांचेच रक्षण करता येते. आचार्य चाणक्य संपत्तीचे महत्त्व कमी लेखत नाहीत, कारण संपत्तीमुळे मनुष्याची अनेक कामे होतात. पण कुटुंबातील भद्र महिला, स्त्री अथवा पत्नीच्या जीवन सन्मानाचा प्रश्न समोर आला तर संपत्तीची चर्चा करू नये. कुटुंबाच्या मानमर्यादेमुळेच व्यक्तीची आपली मानमर्यादा असते. तीच नसेल तर जीवन काय कामाचे आणि संपत्ती काय कामाची? पण व्यक्तीच्या स्वतःच्या जीवनावर बेतले तर धन, स्त्री सर्वांची काळजी त्यागून व्यक्तीने आपल्या जीवनाचे रक्षण केले पाहिजे. व्यक्ती राहिली तरच पत्नी व धनाचा उपभोग घेऊ शकते, नाहीतर सगळेच व्यर्थ आहे. राजपूत स्त्रियांनी जेव्हा पाहिले की राज्याचे रक्षण करणे वा ते वाचविणे अशक्य आहे, तेव्हा त्यांनी जोहार व्रताचे पालन केले आणि आपल्या प्राणांची आहुती दिली. हाच जीवनाचा धर्म आहे.